आजचा प्रेरणादायी Panantil Moti आहे स्वातंत्र्य लढ्यातील एक धगधगता विचार, Vinayak Damodar Savarkar. स्वागत आहे पानातील मोतीमध्ये. त्यांचं एक स्पष्ट आणि ठाम वाक्य आहे, स्वातंत्र्य मिळत नाही, ते मिळवावं लागतं. या एका ओळीत त्यांचं संपूर्ण आयुष्य सामावलेलं आहे. सावरकरांनी लहान वयातच ठरवले की गुलामगिरीत जगायचं नाही. शिक्षण, लेखन, विचार आणि कृती यातून त्यांनी स्वातंत्र्याची ज्योत पेटती ठेवली. अंदमानातील काळ्या पाण्याची शिक्षा, छळ, एकाकीपणा, पण तरीही त्यांचा आत्मा कधी झुकला नाही. त्यांचा संदेश एका गोष्टीकडे नेहमी लक्ष वेधतो, स्वतःसाठी नाही तर राष्ट्रासाठी जगणं. परिस्थिती कितीही कठीण असली तरी ध्येय ठाम असेल तर माणूस अशक्यालाही शक्य करतो. आज स्वतःला एक प्रश्न विचारा, मी माझ्या ध्येयासाठी किती प्रामाणिक आहे? पुन्हा भेटूया उद्या एका नवीन पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.